हॅलो नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा स्वयंपाक परफेक्ट होण्यासाठी आज मी तुमच्यासाठी काही खास टिप्स घेऊन आलेली आहे. आजच्या ह्या नवीन आणि काही खास टिप्समुळे आपला रोजचा जो स्वयंपाक आहे तो छान परफेक्ट होणार आहे. शिवाय स्वयंपाकाला लागणारा जो काही वेळ आहे तो पण आपला बऱ्यापैकी वाचणार आहे. तर आता आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण नेहमी बघतो की आपण ज्या काही डाळी असतात त्या वर शिजवायला टाकल्या, म्हणजे एखाद्या पातेल्यामध्ये आपण त्या शिजवायला टाकल्या तर हमखास ह्या उतू जातात. आपण त्यावर नीट असं झाकण पण ठेवू शकत नाही, त्यामुळे डाळी शिजायला वेळ लागतो. तर आज आपण बघणार आहोत ह्याच डाळी ज्या आहेत त्या उतू जाऊ नये, झाकण ठेवून पण त्या व्यवस्थित शिजाव्या यासाठी काय करता येईल. सर्वात आधी मी डाळ धुवून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण हे सगळं तेल जे आहे या डाळीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुरीची डाळ असू दे, मुगाची डाळ असू दे किंवा उडदाची डाळ, पुरणपोळी करताना चण्याची डाळ आपण बाहेर शिजवतो त्यावेळेस ती नक्कीच उतू जाते. तेल लावल्यानंतर अशा पद्धतीने आपण झाकण ठेवून शिजवल्यावर अजिबात उतू जाणार नाही. पुढच्या टिपकडे आपण वळालेलो आहोत. पुढच्या टिपमध्ये आपण बघणार आहोत, आपण ज्यावेळेस पीठ मळतो त्यावेळेस आपण ते ताटात किंवा परातीमध्ये मळतो. तसं न करता आपण अशा प्रकारचं मोठं वाडगं घ्यायचं आहे. ह्या वाडग्यामध्ये ज्यावेळेस आपण पीठ मळतो त्यावेळेस काय होतं की पीठ एकतर बाहेर सांडत नाही, अजिबात ते बाहेर ओट्यावर उडत नाही. आपण हे नेहमी बघतो की ज्यावेळेस ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे जे पीठ असतं ते मळायला घेतो त्यावेळेस पीठ जे आहे ते हमखास बाहेर सांडतं आणि आपल्याला व्यवस्थित ते मळता पण येत नाही. शिवाय ओट्यावर खूप पीठ उडतं आणि तो खराब होतो. अशा पद्धतीने ज्यावेळेस मोठ्या खोलगट भांड्यामध्ये किंवा वाडग्यामध्ये पीठ मळलं तर ते बाहेर सांडत नाही, शिवाय ओटा स्वच्छ राहतो आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित मळलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता ओटा एकदम स्वच्छ आहे. पुढच्या टिपमध्ये पण आपण बघणार आहोत की जर आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या नरम होत नसतील, पोळी केल्या केल्या कडक हो राहत असेल किंवा होत असेल तर काय करायचं. तर इथे आपण सगळ्यात आधी पीठ मळायला घेतो त्यावेळेस काय करायचं आहे, पिठामध्ये आपल्याला एक चमचाभर आपलं जे खाण्याचं तेल आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे नॉर्मल तेल आहे, ते गरम वगैरे न करता आपल्याला आहे तसंच एक चमचाभर मी इथे तेल ह्या पिठामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे जे तेल आहे ते ह्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि हळूहळू आपल्याला वाटेल तसं पाणी यामध्ये टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता जे काही पीठ आपण मळू ते आपल्याला अजिबात जास्त कडक आणि अजिबात जास्त सैल असं मळायचं नाही आहे, अगदी सॉफ्ट मळायचं आहे. आपल्याला हे जे पीठ आहे हे मळल्यानंतर दहा मिनटं, फक्त दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर व्यवस्थित पीठ मळून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पिठाच्या गोळ्याला म्हणजेच कणकेला आपल्याला अर्धा चमचाभर तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण हे पुन्हा मळून घेणार आहोत. आता व्यवस्थित पुन्हा या कणकेला तेल लावल्यानंतर दहा मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटापेक्षा जास्त वेळ झाकायचं नाही आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, हे छान मुरल्यानंतर आपण याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. आता तुम्हाला हवे त्या साईजचे हे गोळे बनवून घ्यायचे आहे. एक लाटी घेऊन आपल्याला ही अशा पद्धतीने थोडी मोठी आकारात लाटून घ्यायची आहे आणि पाव चमचा तेल पसरवून त्यावर जे आपलं पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, सेम तशा पद्धतीने लावायचं आहे. मधल्या साईडला अजिबात आपल्याला हे दाबून बंद करायचं नाही आहे आणि व्यवस्थित पोळी जी आहे ती हलक्या हाताने लाटायची आहे. ही प्रोसेस केल्यामुळे आपली जी पोळी आहे ती छान टम्म फुगणार आहे. शेवटपर्यंत ही पोळी जी आहे ही कडक न होता छान नरम राहणार आहे. पहिली पोळी तव्यावर टाकल्यावर हमखास चिटकते, ती तसं चिटकू नये, करपू नये यासाठी आपल्याला अगदी दोन तीन थेंब जे तेल असतं ते आपण ह्या पोळीला वर लावून घ्यायचं आहे सगळ्या साईडला. आणि त्यानंतर तप तवा जो आहे आपला तापल्यानंतर आपण ही पोळी इथे भाजायला टाकायची आहे तव्यावर आणि मीडियम आचेवर ही पोळी जी आहे ती दोन्ही साईडने छान आपण ही भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकताय पोळी जी आहे ती सगळ्या साईडने व्यवस्थित भाजली जाते आहे आणि छान फुगली पण आहे. आता ही पोळी झाल्यानंतर लगेच डब्यात भरायची नाही आहे, कारण की याला घाम येतो आणि वाफेमुळे ही ओली होते. थोडीशी आपण हिला ताटामध्ये ठेवायची आहे. थोडीशी गार झाल्यानंतर मग ही डब्यामध्ये भरायची आहे. यानंतर आपण पुढच्या टिपकडे वळालेलो आहोत. पुढच्या टिपमध्ये तुम्हाला दिसत आहे मी बासमती राईस घेतला आहे. बासमती तांदळाचा वापर आपण शक्यतो अशा वेळेस करतो ज्यावेळेस आपल्याला व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी बनवायची असते, त्यावेळेस आपल्याला हा तांदूळ उपयोगात येतो. दोन वाट्या तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला सुटसुटीत भात जर बनवून हवा असेल तर इथे आपण प्रमाण एकास तीन, एकास तीन म्हणजे एका वाटी तांदळाला तीन वाट्या पाणी लागणार आहे. तर मी इथे पाणी त्याप्रमाणे घेतलं आहे. त्यानंतर हे पाणी गरम केल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन तीन गोष्टी टाकून घ्यायच्या आहे. सगळ्यात पहिले आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबरीने लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस, तेल आणि मीठ ह्या गोष्टी टाकल्यानंतर पाण्याला एक उकळी आल्यानंतर आपण इथे तांदूळ टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हा जो तांदूळ आहे तो जसजसा शिजत येईल तसतसा तो वर येतो. तर आपल्याला कमीत कमी प सत्तर ते पंच्याहत्तर टक्के हा तांदूळ छान शिजव शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता पांढरा शुभ्र असा हा तांदूळ दिसत आहे, कारण की आपण यामध्ये काय टाकलं होतं तर लिंबाचा रस. तर लिंबाच्या रसाने हा छान पांढरा शुभ्र होतो आणि तेलामुळे हा जो भात आहे तो मोकळा होतो. तर इथे मी ड्रेन सगळं पाणी ड्रेन केल्यानंतर इथे मी थंड पाणी जे आहे ते दोन ग्लास यावर टाकून घेतलं आहे. त्यामुळे काय होतं की जो भात आहे तो जास्त वाफेमुळे शिजत नाही आणि त्यानंतर हा आपल्याला मोकळ्या ताटामध्ये काढायचा आहे आणि मस्तपैकी पसरवून ठेवायचा आहे. वरती आपण फॅन लावून द्यायचा आहे, त्यामुळे काय होतं हा पूर्णपणे थंड होण्यास मदत होणार आहे. तर सुटसुटीत हॉटेल स्टाईल आपल्याला बिर्याणी बनवायची असेल तर नक्की ही टिप तुम्ही पण ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स, या होत्या किचनमध्ये आणि स्वयंपाकामध्ये आपल्याला कामा येणाऱ्या काही नवीन आणि खास टिप्स. मी आशा करते आजच्या ह्या टिप्स ज्या आहेत तुम्हाला नक्की आवडल्या असतील. या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील, उपयोगात आल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर होईल तेवढं याला शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी, टिप्ससाठी आपलं चॅनल अजून जर मी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग मी आता व्हिडिओ थांबवणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आता तुमचा निरोप घेते. नमस्कार.